अंकिता आपटे राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. नारीशक्ती हा देशाच्या प्रगतीचा मुख्य आधार असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. मध्य प्रदेशात स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियान आणि ८व्या राष्ट्रीय पोषण मासाचा प्रधानमंत्र्यांच्या हस्ते प्रारंभ. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या ७५व्या वाढदिवसानिमित्त देशभरात विविध कार्यक्रम. हैदराबाद मुक्तीसंग्रामातल्या शहीदांना मुक्तिदिनानिमित्त अभिवादन आणि कुख्यात गुन्हेगार छोटा राजनचा जामीन रद्द. नारीशक्ती हा देशाच्या प्रगतीचा मुख्य आधार असून घरातली आई तंदुरुस्त राहिली तर संपूर्ण घर हसतं खेळतं राहतं, असं प्रतिपादन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज केलं. मध्य प्रदेशच्या धार जिल्ह्यात प्रधानमंत्र्यांच्या हस्ते स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियान आणि ८व्या राष्ट्रीय पोषण मासाचा प्रारंभ झाला, त्यावेळी ते बोलत होते. हे दोन्ही उपक्रम आजपासून 2 ऑक्टोबरपर्यंत सुरू राहणार आहेत. या अंतर्गत देशभरातल्या सर्व महिलांनी तपासणी केंद्रांवर जाऊन आपली तपासणी करावी, असं आवाहन प्रधानमंत्र्यांनी केलं. यासाठी त्यांना कोणतंही शुल्क द्यावं लागणार नाही, तसंच औषधही मोफत मिळतील, असं ते म्हणाले. देशाच्या 140 कोटी नागरिकांनी केलेला विकसित भारताचा संकल्प नारी शक्ती, युवा शक्ती, गरीब आणि शेतकरी या चार घटकांवर आधारलेला आहे, असं मोदी यांनी यावेळी नमूद केलं. मध्य प्रदेशात आदी सेवा पर्वाची सुरुवातही त्यांनी या कार्यक्रमात केली. या उपक्रमाद्वारे आदिवासी समुदाय मोठ्या प्रमाणात मुख्य प्रवाहाशी जोडला जाईल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. भैंसोला या गावात देशातल्या पहिल्या PM मित्र पार्कची पायाभरणीही प्रधानमंत्र्यांच्या हस्ते झाली. यामुळे युवांना असंख्य रोजगार उपलब्ध होतील आणि कापड उद्योगाला नवी ऊर्जा मिळेल, असं त्यांनी सांगितलं. आजचा हैदराबाद मुक्ती दिवस भारताच्या एकतेचं प्रतीक असून सरदार वल्लभभाई पटेलांच्या इच्छाशक्तीची साक्ष देतो, असे गौरवोद्गार त्यांनी काढले. सुमन सखी चॅटबॉट, एक बगिया माँ के नाम यासह इतर योजनांचा प्रारंभही मोदी यांच्या हस्ते आज झाला. तसंच प्रधानमंत्री मातृवंदना योजनेअंतर्गत 10 लाख महिलांच्या खात्यात मदतीची रक्कमही त्यांनी जमा केली. मध्य प्रदेशचे राज्यपाल मंगुभाई पटेल, मुख्यमंत्री मोहन यादव यांच्यासह इतर यावेळी उपस्थित होते. MAHARASHTRA चे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसही बीड इथून दूरस्थ पद्धतीनं या कार्यक्रमाला उपस्थित होते. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त विविध क्षेत्रातल्या मान्यवरांनी त्यांना शुभेच्छा दिल्या आहेत. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी मोदी यांना शुभेच्छा दिल्या. मोदी यांनी असाधारण नेतृत्व आणि कठोर परिश्रमाच्या जोरावर महान ध्येय साध्य करण्याची संस्कृती देशात रुजवली आहे, असं राष्ट्रपतींनी शुभेच्छा संदेशात म्हटलं आहे. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनीही दूरध्वनीवरून मोदी यांना शुभेच्छा दिल्या असल्याचं प्रधानमंत्र्यांनी समाजमाध्यमावरच्या संदेशात म्हटलं आहे.
प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या जन्मदिनाचं औचित्य साधून भाजपातर्फे सेवा पर्व राबवण्यात येत आहे. यात ठिकठिकाणी सेवा, रक्तदान शिबिरं, स्वच्छता मोहिमा, व्याख्यानं, प्रदर्शनं इत्यादींचं आयोजन करण्यात आलं आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी प्रधानमंत्र्यांच्या जीवनकार्याचा गौरव करणारा विशेष लेख लिहिला आहे. प्रधानमंत्र्यांच्या शालेय जीवनावर आधारित चलो जीते है या चित्रपटाचं पुनर्प्रदर्शन आज लहान मुलांसाठी करण्यात येणार आहे. सेवा आणि सुशासन या तत्वांचं अनुसरण करत केंद्र सरकारनं गेल्या 11 वर्षात देशाच्या सर्वांगीण प्रगतीचा आलेख उंचावला आहे. या प्रगतीत प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाचा सिंहाचा वाटा आहे. मोदी यांचा जागतिक पातळीवरचं प्रभावशाली व्यक्तिमत्व बनण्याचा प्रवास असाधारण आहे. विविध क्षेत्रातल्या मान्यवरांनी त्यांच्या नेतृत्वाविषयी गौरवोद्गार काढले आहेत. युरोपियन संसदेचे माजी अध्यक्ष मार्टिन शुल्झ मोदी यांच्याविषयी म्हणाले,
And on international levels, India became an important player to defend a rule-based relationship between countries in the world.
प्रसिद्ध भजन गायक पद्मश्री अनुप जलोटा म्हणाले,
मोदी जी ने इस देश को जो सम्मान दिलाया है, जो शक्ति दी है, वो अभी तक किसी भी प्रधानमंत्री द्वारा नहीं प्राप्त हुई.
पॉलिसी थिंक टँक RISचे राजदूत डॉक्टर मोहन कुमार म्हणाले,
He has also made sure that the foreign policy serves the interests of the weaker sections of India. More recently, he has said he will never sacrifice the interests of farmers or people who are small and medium entrepreneurs.
GST प्रणालीत सुधारणा करण्याची घोषणा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी या स्वातंत्र्यदिनी लाल किल्ल्यावरून केली होती. त्यानुसार जीएसटी परिषदेनं अनेक वस्तू आणि क्षेत्रांमधले जीएसटीचे दर कमी केले आहेत. आज जाणून घेऊया अशा काही वस्तूंबद्दल ज्यांच्यावरचा जीएसटी 12 टक्क्यांवरून 5 टक्क्यांवर आला आहे.
नव्या कर रचनेत लाकूड, दगड किंवा धातूपासून घडवलेल्या मूर्तींवरचा जीएसटी 12 टक्क्यांवरून 5% इतका करण्यात आला आहे. काचेच्या मूर्ती तसंच लोखंड, ॲल्युमिनियम, पितळ आणि तांब्यांपासून तयार केलेल्या कलाकुसरीच्या वस्तूंवरच्या जीएसटीतही ही घट झाली आहे. 2,500 रुपयांपेक्षा कमी किमतीच्या पादत्राणांवर पूर्वी 12% जीएसटी लागत असे, तो आता 5% झाला आहे. नवीन जीएसटी दर येत्या 22 तारखेपासून लागू होणार आहेत.
या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या AIR NEWS MUMBAI या इन्स्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. हैदराबाद मुक्ती दिन आज साजरा करण्यात येत आहे. प्रचंड जनआंदोलन आणि भारत सरकारच्या पोलीस कारवाईनंतर निजामाच्या राजवटीतून मुक्त होऊन हा प्रांत भारतीय संघराज्यात विलीन झाला. MAHARASHTRAत मराठवाडा मुक्ती दिनही आज साजरा होत आहे. छत्रपती संभाजीनगर इथल्या सिद्धार्थ उद्यानात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते मुख्य शासकीय ध्वजारोहण झालं.
राज्याच्या विविध नद्यांमधलं वाहून जाणारं पाणी गोदावरी खोऱ्यात वळवण्याचं काम फक्त कागदोपत्री राहिलेलं नसून पुढच्या 6 महिन्यात प्रत्यक्ष कामाला प्रारंभ होणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. तेलंगण आणि कर्नाटकातही हैदराबाद मुक्तिदिनानिमित्त ध्वजवंदनेसह विविध कार्यक्रम होत आहेत. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी हैदराबाद मुक्तीसंग्रामातल्या सहभागी स्वातंत्र्यसैनिकांना आदरांजली वाहिली असून जनतेला शुभेच्छा दिल्या आहेत. केंद्र सरकारने तामिळनाडू आणि आसाममधल्या ग्रामीण स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी 15व्या वित्त आयोगाचं 342 कोटी रुपयांहून अधिकचं अनुदान जारी केलं आहे. यंदाच्या आर्थिक वर्षासाठी तमिळनाडूसाठी 127 कोटी आणि आसामसाठी 214 कोटी रुपयांच्या निधीचा पहिला हप्ता जारी करण्यात आल्याची माहिती पंचायती राज मंत्रालयानं दिली आहे. स्वच्छता, घरगुती कचऱ्याचं व्यवस्थापन आणि प्रक्रिया, पिण्याच्या पाण्याचा पुरवठा, पावसाच्या पाण्याची साठवण आणि पाण्याचा पुनर्वापर अशा मूलभूत सेवांसाठी या अनुदानाचा वापर करण्यात येईल. पूरग्रस्त पंजाब राज्यासाठी केंद्र सरकारने राज्य आपत्ती मदत निधीला अतिरिक्त 240 कोटी 80 लाख रुपयांचा निधी जारी केला आहे, अशी माहिती रेल्वे राज्यमंत्री रवनीत सिंग बिट्टू यांनी समाजमाध्यमावर दिली आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी यापूर्वीच पंजाबसाठी 1600 कोटी रुपयांची मदत जाहीर केली होती. हा अतिरिक्त निधी चालू आर्थिक वर्षात 15व्या वित्त आयोगानं केलेल्या शिफारसींनुसार देण्यात आला आहे. कुख्यात गुन्हेगार छोटा राजनला एका हत्या प्रकरणात मिळालेला जामीन आज सर्वोच्च न्यायालयानं रद्द केला. न्यायमूर्ती विक्रमनाथ आणि न्यायमूर्ती संदीप मेहता यांच्या पीठानं हा निर्णय दिला. Mumbai तला हॉटेल व्यावसायिक जया शेट्टी याच्या हत्येप्रकरणी छोटा राजनला खालच्या न्यायालयानं फाशीची शिक्षा दिली होती. ती स्थगित करून MUMBAI उच्च न्यायालयानं त्याला जामीन दिला होता. मात्र 4 वेगवेगळ्या खटल्यांमध्ये दोषी ठरलेला छोटा राजन गेली 27 वर्ष फरार राहिल्याचं सांगत सर्वोच्च न्यायालयानं त्याचा जामीन रद्द केला. महिला क्रिकेटमध्ये भारत आणि ऑस्ट्रेलिया दरम्यान 3 एकदिवसीय सामन्यांच्या मालिकेतला दुसरा सामना सुरू आहे. ऑस्ट्रेलियानं नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षणाचा निर्णय घेतला आहे. पहिल्या सामन्यातल्या पराभवानंतर हरमनप्रीत कौर हिच्या नेतृत्वात भारतीय संघ दुसरा सामना जिंकून मालिकेत 1-1 अशी बरोबरी साधण्यासाठी प्रयत्नशील आहे. भारत आणि ऑस्ट्रेलिया हे दोन्ही संघ आगामी ICC महिला एकदिवसीय विश्वचषक स्पर्धेची तयारी करत असल्यानं ही मालिका दोन्ही संघांसाठी महत्त्वाची आहे. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा भारताच्या 2 षटकात नाबाद 13 धावा झाल्या होत्या. डॉकिंग अर्थात उपग्रह जोडणी आणि रिफ्युएलिंग इंटरफेस यासारख्या तंत्रज्ञानांनी भारताच्या अंतराळ परिसंस्थेच्या विकासाला आकार दिल्याचं प्रतिपादन इस्रो अर्थात भारतीय अंतराळ संशोधन संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर व्ही नारायणन यांनी केलं आहे. ते आज बेंगळुरू इथं भारतातला पहिला स्पेस टेक स्टार्टअप असलेल्या ऑर्बिट AID एरोस्पेसच्या संशोधन आणि विकास सुविधेच्या उद्घाटनप्रसंगी बोलत होते.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. नारीशक्ती हा देशाच्या प्रगतीचा मुख्य आधार असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. मध्य प्रदेशात स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियान आणि ८व्या राष्ट्रीय पोषण मासाचा प्रधानमंत्र्यांच्या हस्ते प्रारंभ. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या ७५व्या वाढदिवसानिमित्त देशभरात विविध कार्यक्रम. हैदराबाद मुक्तीसंग्रामातल्या शहीदांना मुक्तिदिनानिमित्त अभिवादन आणि कुख्यात गुन्हेगार छोटा राजनचा जामीन रद्द. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 3 वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.